मराठा आरक्षणासाठी सुरू केलेलं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन संपलं असलं तरी वाद मात्र कायम आहेत. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामधला वाद विकोपाला गेलाय. आता तर भुजबळांनी नाभिक समाजानं मराठा समाजावर बहिष्कार टाकावा असं आवाहनच केलं. या दोघांमधल्या वादाचा हा खास रिपोर्ट.
भुजबळांच्या राजीनाम्याच्या दाव्यावरून खडाजंगी. भुजबळांना सगळ्यांनी बाजूला केलं, जरांगेंचा हल्लाबोल. राजीनामा म्हणजे नाटक, राऊतांचा आरोप. राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि ओबीसी असा वाद चिघळत चाललाय. अहमदनगरमध्ये झालेल्या ओबीसी मेळाव्यातून भुजबळांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आणि मराठा समाजाला ओबीसीत घुसवण्याचा प्रयत्न होत असल्यानं आपण 16 नोव्हेंबरलाच मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचा गौप्यस्फोट केला. त्यावरून आता मनोज जरांगे पाटलांनी भुजबळांवर तोफ डागली. तर राजीनामा देणं हे नाटक असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
17 नोव्हेंबरला ह्या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला, बरोबर? 17 नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली. आणि ऐका, 16 नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला.
मग मला काय करायचं, मंत्री पदाचा राजीनामा दे, नाही तर ते समुद्रात उडी आण. मला करायचं काय, तू राजीनामा दे नाही तर नको देऊ. तुझ्यासारखा ओबीसीना मूर्खात काढणारा माणूस त्या पृथ्वी तलावर कधीच जन्माला नसेल. म्हणूनच ओबीसीना तुला ओळखलंय, तुला साईडला केलंय सगळ्यांनी, पण तुला कळा नाही आपल्या पाठीशी कोण आहे ते तुला कळत नाहीये. तू थोडे दिवस थांब, तुला कळेल तुझ्या पाठीशी कोण आहे.
ये दोनों की मिलीभगत है. मैं इस्तीफा देने का नाटक करता हूं, आप मंजूर मत कीजिए, या आप इस्तीफा दीजिए, हम मंजूर नहीं करेंगे. लोग कहते हैं कि फडणवीस जी उनके मुंह से बोल रहे हैं, तो उनका इस्तीफा कैसा मंजूर होगा? आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की देवेंद्र फडणवीस यांना आहे, हे स्पष्ट करावं लागेल.
भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यातला वाद वाढत चाललाय. नाभिक समाजानं मराठा समाजावर बहिष्कार टाकावा असं टोकाचं आवाहन भुजबळांनी अहमदनगरमधल्या सभेतून केलं. त्यावर व्यावसायिकांना संपवण्याचा भुजबळांचा डाव असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केला.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
खालच्या विचाराचा माणूस या हे ओबीसीला कलंक आहे. एकतर 12 बलुतेदारांना खाऊ देत नाही. आता इकडून तिकडून व्यवसाय करते तर व्यवसाय त्याला करू नका म्हणायचं, म्हणजे त्याच्याकडे कोणी गेलं नाही पाहिजे, उपाशी मेले पाहिजे. म्हणून तो असं वेळ किती लोक होते, त्याचं कारणच आहे तो नियत खराब आहे, तो राजकारणी, तो गोरगरीब ओबीसीचा वाटोळा करायला लागला. हे ओबीसीच्या लक्षात आलं, त्यांनी तुला आता ओळखून घेतलं तो राजकारणी, तो वाद लावणार आहे मराठ्यात आणि ओबीसीत. ओबीसींना तर खाऊ देतच नाही. तू थांब, आम्हाला आत येऊन दे, ओबीसींना आम्ही ठेवतो पण तुला हुसकतोच बाहेर.
जरांगेंना अध्यादेश आणि अधिसूचनेचा मसुदा म्हणजे काय हे कळत नाही असं भुजबळ म्हणाले होते. त्यावर तुम्हाला काय कळतं असा प्रतिसवाल जरांगेंनी केलाय.
अरे बाबा, तुम्ही 27 तारखेला गुलाल उधळला, मग आता हे उपोषण कसलं आता परत? तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं, गुलाल उधळला, कागद हातात घेतला म्हणजे झाला, हा अध्यादेश आला. बघा, हा अध्यादेश आला. लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही, म्हणतो झाला.
तुला कळतो का? तू एवढा शान आहे, तुला मसुदा कळतो का? 2001च्या कायद्यानुसार सगळ्यांना आरक्षण दिलेलं आहे. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी जर विधानसभा असली तर कायदा पारित होतो, आणि जर विधानसभा सुरू नसली तर राजपत्रित अधिसूचना काढावी लागते. त्याचंच अधिवेशन आल्याच्या नंतर कायद्यात रूपांतर होऊन अंमलबजावणी होत असते. एवढं तुला कळत नाही काय मंत्री राहतो रे?
मंडल आयोगावरूनही भुजबळ आणि जरांगे पाटलांमध्ये जुंपली.
आणि आता तो हा उपोषण करता म्हणतो अख्खं मंडल आयोगच त्याला चॅलेंज करून संपवून टाकणार. बघा आता किती हुशार. ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय, कुणबी म्हणून आरक्षण घ्यायचंय आणि मंडल आयोग संपवायचा. अरे लेको, मग ते मंडल आयोगामध्येच ओबीसीचं आरक्षण आहे ना. अरे ते संपलं का मग हे पण जाईल, मग हे कशासाठी मागतो तू?
आता जर अध्यादेशाला काय झालं तर मंडल कमिशन ओढालाच म्हणून समज, आणि तो आहे त्यामुळे ओबीसीचं वाटोळं तो आहे होणार, आमच्यामुळे नाही. आम्हाला ओबीसीचं वाटोळं करायचं नाही गोरगरिबांचं, त्याला समजून सांगा.
दुसरीकडे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं भुजबळांचा एक जुना व्हिडिओ ट्विट करत चिमटे काढले. खुर्चीसाठी भुजबळ कधीच झुकल्याचा हल्लाबोल त्यात करण्यात आलाय.
अरे भुजबळ साहेब आता तर बेलवर आहेत, आता केस चालणार आहे.
दाव पर सब कुछ लगा है, रुक नहीं सकते, टूट सकते हैं मगर हम झुक नहीं सकते.
Meanwhile.
टूट सकते हैं मगर हम झुक नहीं सकते. मी छगन चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की
मंत्रिपद गेलं तरी चालेल, पण ओबीसींचे आरक्षण टिकवण्यासाठी आवाज उठवणारच अशी भीष्म प्रतिज्ञा भुजबळांनी केली आहे. त्यामुळे सरकारला एकीकडे मराठा तर दुसरीकडे ओबीसी अशा दुहेरी संकटाला तोंड द्यावं लागतंय. त्यातून मुख्यमंत्री कसा मार्ग काढणार हे पाहायचंय. Bureau report, Saam TV news.